भारतीय क्रांतिकारक भगतसिंग. जन्म तत्कालीन अखंड भारतातील म्हणजेच ब्रिटिश भारतातील पंजाब प्रांतातील फैसलाबाद जवळील बंगा गावात, जे की सध्या पाकिस्तानात आहे. भगतसिंग यांचा जन्म अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे सात रोजी एका शीख कुटुंबात झाला. त्यांच्या जन्मदिवशी एक योग घडून आला. याच दिवशी स्वातंत्र्य चळवळीचे भाग असणारे भगतसिंग यांचे वडील आणि चुलते यांची तुरुंगातून सुटका झाली. थोडक्यात जन्मदिवशीच भगतसिंग यांना स्वातंत्र्य चळवळीचे बाळकडू मिळाले आणि लवकरच ते बाळ वाघासारखे इंग्रजांना प्रतिकार करणार हे उघड होत गेले. कुटुंब. शीख धर्मीय असणारे भगतसिंग यांचे कुटुंब स्वातंत्र्य चळवळीत सक्रिय होते. त्यांच्या वडिलांचे नाव किशन सिंग व आईचे नाव विद्यावती होते. भगतसिंग यांना एकूण तीन भाऊ व तीन बहिणी होत्या. तसेच त्यांचे चुलते अजित सिंग हे स्वातंत्र्य चळवळीतील आघाडीचे क्रांतिकारक होते. ते गदर या क्रांतिकारी संघटनेशी संबंधित होते. कुटुंबातील असणाऱ्या देशभक्तीपर वातावरणाचा भगतसिंग यांच्या मनावर लहानपणापासूनच प्रभाव पडला होता. शिक्षण. भगतसिंग यांना लहानपणापासून वाचनाची प्रचंड आवड होती. शिक्षण घेत असताना त्यांच्या राजकीय धार्मिक संकल्पना आकार घेत होत्या. दयानंद अँग्लो वेदिक हायस्कूलमधून त्यांचे शालेय शिक्षण पूर्ण झाले. इथे शिकवल्या जाणाऱ्या धार्मिक विचार विचारावर प्रश्न उभे करत त्यांच्यात धर्मनिरपेक्ष असा दृष्टिकोन विकसित होत गेला. शालेय जीवनातच भगतसिंग यांचा संपर्क लाला लजपतराय यांच्याशी आला होता. शालेय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर महाविद्यालयीन शिक्षणासाठी त्यांनी लाहोर येथील नॅशनल कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. भगतसिंग यांना इतिहास, तत्त्वज्ञान आणि राजकारण या विषयात रस असल्याने त्यांनी महाविद्यालयात या विषयावरती प्रचंड वाचन अभ्यास केला. यातूनच त्यांच्या विचारसरणीवर प्रभाव पडला. क्रांतिकारी कार्यास सुरुवात. भगतसिंग यांच्यावर लहानपणापासूनच देशभक्तीचे संस्कार झाले होते. त्यांना स्वातंत्र्य चळवळीत सहभाग घेण्याची प्रचंड आवड होती. यासाठी त्यांनी वयाच्या चौदाव्या वर्षी असहकार चळवळीत शाळेला दांडी मारून सहभाग घेतला होता.
पण अचानक झालेल्या चौरी चौरा येथे हिंसक घटनेमुळे गांधीजींनी आंदोलन स्थगित केले. यामुळे भगतसिंग नाराज होऊन त्यांच्या मनात आक्रमक मार्गाचा वापर करण्याचे विचारसत्र सुरू झाले. असा विचारप्रवाह निर्माण होण्यामागे त्यांनी वयाच्या बाराव्या वर्षी बघितलेले एकोणावीसशे एकोणावीसचे जालियनवाला बाग हत्याकांड देखील कारणीभूत होते. या हत्याकांडामुळे भगतसिंग यांच्या मनात ब्रिटिश सरकारविरुद्ध प्रचंड राग व सुडाची भावना निर्माण झाली होती. तसेच महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना नॅशनल कॉलेजमध्ये हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन या क्रांतिकारी संघटनेशी त्यांचा संबंध आला व ते या संघटनेत सामील झाले आणि येथून पुढे त्यांच्या क्रांतिकारी कार्याला एक दिशा मिळत गेली. सॉन्डर्सची हत्या. लाहोर येथे तीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये सायमन कमिशनच्या विरोधात मोर्चावर पोलिसांनी केलेल्या लाठी हल्ल्यात लाला लजपतराय जखमी झाले व यातच पुढे हृदयविकाराचा झटका आल्याने त्यांचे निधन झाले. लाला लजपतराय यांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी चंद्रशेखर आझाद, भगतसिंग, राजगुरू व सुखदेव यांनी लाठीचार्ज करण्याचा आदेश देणाऱ्या स्कॉट या इंग्रज अधिकाऱ्याची हत्या करण्याचा कट बनविला. पण नीट ओळख न पटल्याने सॉन्डर्सची ह्या अधिकाऱ्याला गोळ्या घालून हत्या केली. विधानसभेत बॉम्ब हल्ला. ब्रिटिश सरकारने एकोणीसशे एकोणतीसमध्ये सार्वजनिक सुरक्षा विधेयक आणि व्यापार विवाद कायदा सादर केला. या कायद्याद्वारे कामगार संघटना तसेच देशातील चळवळ दडपण्याचा प्रयत्न होता. म्हणून या कायद्याच्या निषेधार्थ भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांनी केंद्रीय विधानसभेवर बॉम्ब हल्ल्याची योजना आखली. पण या हल्ल्यात कोणतीही जीवितहानी करण्याचा हेतू नव्हता. म्हणून भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांनी विधानसभेत बॉम्ब फोडून तेथून पळून न जाता इन्कलाब जिंदाबादच्या घोषणा देत उभे राहिले. पोलिसांनी त्यांना अटक केली व त्यांच्यावर खटला चालविला. या हल्ल्याद्वारे ब्रिटिश सरकारला जागे करण्याचा तसेच भारतीय जनतेत जागरूकता निर्माण करण्याचा उद्देश होता. खटला चालू असताना भगतसिंग यांनी कोर्टाचा वापर आपली मते मांडण्यासाठी अत्यंत चालाखीने केला होता.
तुरुंगातील उपोषण आणि शिक्षा. मध्यवर्ती कारागृहात भगतसिंग यांनी युरोपियन आणि भारतीय कैद्यांमधील भेदभाव पाहिला. अन्न देखील व्यवस्थित दिले जात नव्हते. त्यामुळे भगतसिंग आणि त्यांच्या साथीदारांनी तुरुंगातच उपोषण सुरू केले. हे उपोषण मोडण्यासाठी तुरुंग अधिकाऱ्यांकडून अत्याचार करण्यात आले, तरीही उपोषण चालूच ठेवले. या उपोषणात त्रेसष्ट दिवसाचा उपवास पकडल्याने जतींद्रनाथ दास यांचा मृत्यू झाला. या उपोषणामुळे जनसामान्य लोकांच्यातून सहानुभूती व लोकप्रियता निर्माण होऊ लागली. त्यामुळे सॉन्डर्स हत्येचा खटला, ज्याला लाहोर कट खटला देखील म्हणतात, तो चालवून भगतसिंग, राजगुरू व सुखदेव यांना फाशीची शिक्षा सुनावली गेली व त्यानुसार तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी सकाळी फाशी देण्यात आली. नास्तिकतेबाबत भगतसिंग यांचे विचार. धर्म क्रांतिकारकांच्या स्वातंत्र्य लढ्यात अडथळा आणतो, असे भगतसिंग यांचे मत होते. मी नास्तिक का आहे या शीर्षकाचा एक निबंध लिहून नास्तिकतेबाबतची त्यांनी त्यांची मते स्पष्ट केली आहेत. भगतसिंग यांचे प्रेरणादायी विचार. एक. प्रयत्न करणे हे माणसाचे कर्तव्य आहे, परंतु यश हे संधी आणि वातावरणावर अवलंबून असते. दोन. माझ्या लेखणीला माझ्या भावनांची इतकी जाणीव आहे की मला प्रेम लिहायचे असले तरी इन्कलाब लिहिले जाते. तीन. तुम्ही मला मारू शकता, पण माझे विचार नाही. चार. क्रांती आणि स्वातंत्र्य हा माणसाचा जन्मसिद्ध हक्क आहे. पाच. क्रांतीमध्ये नेहमीच संघर्ष असावा असे नाही. क्रांती हा बॉम्ब आणि पिस्तुलाचा मार्ग नाही. सहा. आयुष्य आपल्या हिमतीवर चालते, दुसऱ्याच्या खांद्यावर अंतिम प्रवास पूर्ण होतो. सरफरोशी की तमन्ना आज हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजू ए कातिल में है. अशा प्रकारे आपण भगतसिंग यांची माहिती या लेखातून त्यांच्या लहानपणापासून त्यांच्या शहीद होण्यापर्यंतचा जीवन प्रवास मांडण्याचा प्रयत्न केला आहे. भगतसिंग हे वयाच्या तेविसाव्या वर्षी देशासाठी स्वतःच्या जीवाचे बलिदान देणारे एक महान क्रांतिकारक होते.